नमस्कार. अर्धापूर तालुक्यातील कामठा येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी डी जे न लावता डी जे विना या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि ही बाब खूप महत्त्वाची आहे असं सर्व.
कामठा बुजुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे आणि ही जयंती गेली एकोणीसशे सत्तर पासून चालू आहे. या जयंतीला फार मोठा इतिहास आहे. एक याच्या अगोदरच्या कार्यक्रमात आम्ही सांगितलेले त्या इतिहास. एकोणीसशे सत्तर पासून आमच्या माणसांनी या जयंतीला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला ही जयंती स्टेजवर आली. स्टेजच्या नंतर आम्ही दोन हजार आठ पासून या जयंतीच्या माध्यमातून एक श्रामण शिबिराचं आयोजन केलं. त्याच्यानंतर धम्मपरिषदाचं आयोजन केलं आणि ते धम्मपरिषदेचं आयोजन दोन हजार बावीस पासून चाललं. जवळपास पंधरा वर्ष हा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्याच्यानंतर थोडं खंडित झालं आणि त्याही नंतर हा जयंतीचा कार्यक्रम चालूच आहे. त्याच्यामध्ये आम्ही बरेच विविध कार्यक्रम घेतो. त्यामध्ये बुद्ध आणि धम्म ग्रंथाचं वाचन करतो, त्याची सांगता समारोह करतो. सांगता समारोहामध्ये पूर्ण असं व्यवस्थित नियोजन असतं. एक थोडं नगर भोजन असल्यास जेवण सुद्धा असते आणि व्यवस्थित असा कार्यक्रम पार पडतो. आणि आजच्या दिवशी म्हणजे बावीस डिसेंबर बावीस जा एप्रिल रोजी म्हणजे आजच्या दिवशी आमची ठरलेली तारीख आहे, जे आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने आम्हाला ही त्या तारीख आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली आहे, ती आम्ही पाळतो आणि त्याच दिवशी आम्ही जयंती करतो. इथून हा प्रवास चालू आहे, पुन्हाही चालू राहील अशी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं थोडी ग्वाही देतो. त्याच्यानंतर गेली एक वर्ष झालं आमच्याकडे भंती जी आली, इथं भंती पटिशन हे इथं वास्तव्याला आहेत, तेही आम्हाला रोज मार्गदर्शन करतात आणि हा प्रवास आता चालू आहे. पुढील प्रमाणे आहे. जयंती सकाळी साडेसहा सकाळी साडेनऊ वाजता झेंडावंदन वंदन होतो, म्हणजे पंचशील पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण होते. गावातले जे प्रमुख माणसं आहेत त्याची परंपरा आहे. आम्ही सरपंचाच्या हाते हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करतो आणि स्टेजवर व्याख्यानाचा कार्यक्रम होतो. कार्यक्रम साधारणतः दोन ते तीन वाजेपर्यंत कार्यक्रम चालतो. त्याच्यानंतर बाबासाहेबांच्या तेलचित्राची मिरवणूक ही पूर्ण गावातल्या मेन रस्त्यावरून जाते आणि इथून महादेव मंदिर, महादेव महादेव मंदिरातून गुरुद्वारा, गुरुद्वारा असं करत करत खंडोबा मंदिर, मारुती मंदिर करत मसाई मंदिर असा प्रवास करत करत पुन्हा बुद्धविहारावर येऊन मिरवणूक विसर्जित होते. अतिशय शांतचित्ताने मिरवणूक होते. आणि यावर्षी विशेष असा उपक्रम आम्ही राबवलेला आहे की डीजे मुक्त जयंती म्हणजे बाबासाहेबांना अपेक्षित असलेली जयंती आम्ही साजरा करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि तो लक म्हणजे आम्ही साजरा करू.
बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हर्षोल्लासात कामठा बुजुर्ग या ठिकाणी साजरी आम्ही दरवर्षी करत असतो. आणि सार्वजनिक भीम जयंती मंडळ या नावानं आमची जयंती अस होत असते. आणि सार्वजनिक या उद्देशानंच आमच्या जयंतीमध्ये या गावातील सर्व जाती धर्माचे लोक असतात. आमच्या गावामध्ये सत्तावीस जाती आहेत आणि अठरा पगड जाती असून सुद्धा प्रत्येक जाती जातीतील लोक या जयंतीमध्ये सहभागी होऊन भीम जयंती साजरी कर करत असतात. आणि म्हणून आमचं गाव हे हे एवढं चांगलं आहे की सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन जयंती साजरी करत असतात. आणि म्हणून मागच्या जयंतीच्या काही आम्ही जे काही नियम होते ते नियम तोडून यावर्षी आम्ही डीजे मुक्त जयंती करण्याचा सं संकल्प आमच्या जयंती मंडळाने मंडळाने घेतलेला आहे. आणि तो निर्णय एक अतिशय चांगला असल्यामुळे या या जयंतीमध्ये कोणतेही वादविवाद होण्या होणार नाहीत याची यांचा यांची दक्षता आमच्या जयंती मंडळातील कार्यकर्त्यांनी आणि कमिटीने घेतलेली आहे. म्हणून डीजे मुक्त जयंती होण्यासाठी गावातील प्रत्येक बांधवांनी या जयंती मंडळाला सहकार्य करण्याचा संकल्प घेतलेला आहे. या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक
कदम.
करा कर करम कराळे सर आणि कदम साहेब यांचे मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य जयंती मंडळास मिळणार आहे. म्हणून डीजे मुक्त जयंती हा संप संकल्प या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. आणि इथून पुढे हाच संदेश आम्ही आमच्या माध्यमातून आम आमच्या परिसरा परिसरातील लोका लोकांना देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
गुरुवर्य धम्मसेवकजी महाथेरो, दुसरे गुरुवर्य आमचे डॉक्टर भदंत खेमो धम्मजी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामठा या गावामध्ये आठ महिन्यापासून वास्तव्याला आहे.
वर्षावासाच्या तीन महिन्यामध्ये आम्ही इथे बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथ याचे वाचन करतो. प्रत्येक उपसत्त व्रताचं सुद्धा पालन करत असतो. आणि यावर्षी सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, गावातले सर्व बंधू बांधव यांनी डीजे मुक्त राहावं या विचाराने यावर्षीची आपली चौदा एप्रिल चांगली करण्याचे ठरवलेलं आहे. बावीस एप्रिल बोधिसत्वाचा जन्मदिवस जे चौदा एप्रिल आहे ते बावीस एप्रिलला या गावामध्ये प्रत्येक वर्षी करण्याची प्रथा आहे, ते त-, सतत चालूच आहे. तर ही अशी चालूच राहणार आहे. आणि आम्ही सर्व मिळून जे ठरलेल्या महत्त्वाच्या मार्गाने आम्ही शांतपणाने पूर्ण गावामध्ये रॅली काढून आता चार पाच वाजता आमचा टाइमचे ठरलेला आहे. उन्हाचं वातावरण आहे, लहान मुलं आहेत, उपासक आहेत, थकलेले आहेत, या सर्वांना घेऊन आम्ही चार साडेचार वाजता आम्ही आमच्या रॅलीला सुरुवात करीत आहोत. आणि संध्याकाळचे सात वाजेपर्यंत आमच्या नालंदा बुद्ध विहारावर आणून त्याचं विसर्जन करत आहोत. इथे थांबतो.